नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
बामनोली येथे झालेल्या तरुणाच्या खून प्रकरणी दोन संशयित जेरबंद. आपल्या बहिणीबरोबर प्रेम प्रकरण असल्याच्या कारणावरून त्याचा राग मनात धरून दत्तनगर बामनोली येथील ओपन पीस येथे बोलावून घेऊन पोटाच्या उजव्या बाजूस चाकूने भोसकून व डोक्याच्या पाठीमागे व डाव्या बाजूस व उजव्या कानाच्या डोक्यावर कोयत्याने वार करून ओम श्रीधर देसाई वय अठरा, राहणार दत्तनगर, हनुमान मंदिरजवळ, बामनोली, तालुका मिरज, जिल्हा सांगली, मूळ गाव राहणार अलकुडेस, तालुका कवठे महांकाळ याचा निर्घृणपणे खून करण्यात आला होता. ओम देसाई या तरुणाच्या खून प्रकरणी ओंकार निलेश जावीर वय वीस, सोहम शहाजी पाटील वय वीस, दोघेही राहणार दत्तनगर बामनोळी, तालुका मिरज, जिल्हा सांगली या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकाने गजाआड केले आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. दत्तनगर बामनोळी येथे दिनांक चौदा रोजी ओम देसाई या तरुणाचा बहिणीबरोबर प्रेम प्रकरण असल्याच्या कारणावरून चार इसमांनी धारदार शस्त्राने कोयता व चाकूने भोसकून जखमी केले होते. ओम देसाई याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असताना त्याचे निधन झाले. ओम देसाई याच्या खून प्रकरणी पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्याबाबत आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व स्टाफ यांचे एक पथक तयार करून खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेश दिले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकातील इम्रान मुल्ला यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत ओंकार जावीर व सोहम पाटील हे दोघेजण कवलापूर गावच्या हद्दीत तासगावकडे जाणाऱ्या रस्त्यावर असणाऱ्या ओढ्याच्या पुलावर थांबलेले असल्याबाबत माहिती मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे कवलापूर गावच्या हद्दीत ओढ्याच्या पुलाजवळ जाऊन या परिसरामध्ये निगराणी केली असता दोन इसम रस्त्याकडेला झुडपात संशयास्पदरित्या स्वतःचे अस्तित्व लपवून थांबलेले दिसले. मिळालेल्या माह माहितीप्रमाणे त्यांचा संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व त्यांच्या पथकाने सदर इसमांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे नाव गाव विचारले असता त्यांची नावे ओंकार जावीर व सोहम पाटील असल्याचे त्यांनी सांगितले. ओम देसाई याच्या खुनाच्या अनुषंगाने चौकशी केली असता ओंकार जावीर याने त्याच्या बहिणीसोबत प्रेम प्रकरण असल्याचे क कारण व राग मनात धरून सोहम पाटील आणि इतर साथीदारांनी मिळून सदरचा खून केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. संशयित आरोपींना पुढील तपासकामी M I D C Kupwad police ठाण्याकडे वर्ग करण्यात आले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे.
पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, police head constable Imran Mulla, Amol Aydale, Sanket Magdum, Amol Lohar, Somnath Gunde, Prakash Patil, Sunil Jadhav, Somnath Patange यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.